वृद्ध महिलेच्या हातातील 1,40,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या पाटल्या दोघा अज्ञातांनी लंपास केल्या. ही घटना धामणी रोडकडून वळण घेऊन परख हॉटेल सांगली समोरून घडली. या प्रकरणी राजश्री रामचंद्र गायकवाड वय 65 यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघा अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या जुना धामणी रोड, रामराज्य बंगला, स्वराज्य बंगल्याशेजारी, विश्रामबाग, सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादी 14 जून रोजी सकाळी 8 ते 8:45 वाजण्याच्या दरम्यान फिरून धामणी रोडकडून वळण घेऊन परख हॉटेल सांगली समोरून घरी चालत जात असताना फिर्यादीच्या समोरून एक संशयित दुचाकीस्वार आला. त्यानं फिर्यादीला तुमचे दागिने काढून माझ्या हातात द्या, मी ते सुरक्षितरित्या घरी पोहोचवतो असे म्हणाला आणि दुसऱ्या संशयितानं फिर्यादीला विश्वासात घेऊन फिर्यादीने 5.5 तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या पाटल्या काढून देण्यास भाग पडले. फिर्यादीनं हातातील सोन्याच्या पाटल्या समोरील दुचाकीस्वाराच्या हातात काढून दिल्या. त्या पाटल्या घेऊन ते दोघे संशयित मोटारसायकलवरून भरधाव वेगानं निघून गेले. ते परत आले नाहीत. दोघा संशयितांनी संगनमत करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीच्या सोन्याच्या पाटल्या घेऊन त्या फिर्यादीला परत न देता 1,40,000 रुपये किमतीची फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादीनं या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून दोघा अज्ञातांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.